लोकसभेची जागा रिकामी झाली आणि लोकसभेची जागा रिकामी झाल्याच्या नंतर पोटनिवडणुकीचं वारं सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चर्चा सुरू झाली की आता नांदेडला जर पोटनिवडणूक लागली तर ती पोटनिवडणूक प्रताप पाटील चिखलीकरांना लढली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका नांदेड लोकसभा मतदारसंघातली मंडळी घेत आहे. माझी परवा दरेकर साहेबांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की आता लोकसभा लढायची का विधानसभा लढायची? मी अतिशय नम्रपणानं सांगितलं की आपण आदेश द्या, तो आदेश मला मान्य राहील, पण एकदा कंधार आणि लोहामध्ये संधी मला मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी. मला खात्री आहे कोण काय म्हणते याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. या मतदारसंघातला मतदार अतिशय चालाक्ष मतदार आहे. लोकांना असं वाटतं की कंधार लोह्याची मतदार ही प्रयोगशाळा आहे. कोणी या माध्यमातून निवडणूक लढत, कोणी त्या माध्यमातून निवडणूक लढत. मागच्या वेळेच्या विधानसभेला आम्ही चूक केली आणि घरातला उमेदवार म्हणून फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीनं एका आमदाराला निवडून दिलं. आमदारांनी भारतीय जनता पक्षाच्या सोबत गद्दारी केली आणि आज पैशाच्या जोरावर निवडणूक लढवण्याची या ठिकाणी भाषा करताय. इथं बसलेल्या जनतेच्या साक्षीनं सांगणार आहे, प्रताप पाटलांनी उभा केलं होतं म्हणून लोकांनी मतदान केलं. प्रताप पाटील मागे नसता तर डिपॉझिट गेला असतं. अरे तुमच्याजवळ किती पैसे राहू द्या, कंधारची जनता काम करणाऱ्याच्या पाठीशी राहते ते मी सांगण्याची आवश्यकता. आता काही मंडळी म्हणायला लागली, मी 4 वर्ष झालं या मतदारसंघात काम करायला लागलो, 4 वर्ष झालं इकडे फिरायला लागलो. ते 4 वर्ष झालं फिरावलं म्हणणारी मंडळी इकडे काय येत आहे? पुण्यामधलं लोकांनी हाकलून दिलं. भारतीय जनता पक्षाने तिकीट दिल्याच्या नंतर 10,000 देखील मतं त्यांना मिळाले नाही, म्हणून इथं प्रयोग करता येते का म्हणून ती मंडळी येते. काही मंडळी भाषण करतायत की या मतदारसंघातली घराणेशाही संपली पाहिजे, मतदारसंघाची घराणेशाही संपली पाहिजे का तुम्ही ज्या पक्षात काम करता त्या पक्षाची घराणेशाही संपली पाहिजे, हे आधी ठरलं पाहिजे. शिवसेनेमध्ये काम करायचं आणि घराणेशाही संपितो म्हणायचं म्हणजे त्यांना उद्धव ठाकरेला संपवायचं आहे, त्यांना आदित्य ठाकरेला संपवायचं आहे आणि ते कुठे शक्य होत नाही म्हणून इथं येऊन ती घराणेशाही संपवण्याचा प्रयत्न काही मंडळी करते.
आमच्या लाडक्या बहिणीच्या पैशाला विरोध कोणी केला? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने विरोध केला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विरोध केला, राहुल गांधीच्या काँग्रेसने विरोध केला आणि सांगितलं की या बहिणीला 1,500 रुपये द्यायचे नाही. कोर्टामध्ये गेले, कोर्टाने फेटाळलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, असे किती आले किती गेले तर मी ऐकणार नाही, माझ्या बहिणीला 1,500 रुपये महिना दिल्याशिवाय मी राहणार नाही. ही भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. एकनाथराव शिंदे साहेबांनी पाठिंबा दिला, अजितदादांनी पाठिंबा दिला. या सरकारमधला मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष काम करतो आहे. आता उद्या काय करतील तुम्ही एक अंदाज करा. सगळ्या भगिनींना माझा एक प्रश्न आहे, आज जे मंडळी तुम्हाला पैसे देऊ नका म्हणतात ती जर मंडळी चुकून सरकारमध्ये आली तर तुमचे पैसे मिळणार आहेत का? देणार आहेत का? काय म्हणतील? वरी मोदी साहेबाचं सरकार आहे, आमच्याजवळ पैसे नाही, आम्ही देऊ शकत नाही. ती जर योजना चालू ठेवायची असेल, तुम्हाला जर आजन्म 1,500 रुपये, आता पुढे कालांतराने वाढतील, पण आजन्म 1,500 रुपये जर चालू ठेवायचे असतील तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आणणार आहे. आज तुम्ही 50% हिस्सेदारी आहे. एवढ्या माझ्या सगळ्या बाहेर आणि मध्ये बसलेल्या भगिनीने जर ठरवलं तर या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराचं डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून आपल्या योजनेला विरोध केल्याच्या पाठीमागे राहायचे का हे तुम्हाला ठरवायचे. येतील ते माळेगावच्या जत्रेतले दुकानदार आहेत. पावसाळा आला की उखंड्यावर छत्र्या उगवतात, तसे निवडणूक आले की लोक इकडे आलेत, मला मतदान द्या, मी हे करतो ते करतो. अरे त्यांना विचारा, तू निवडून आल्यावर आधी मध्ये पैसे देणार आहेस का ते विचारा. तुझ्या काय बापाच्या घरचे नाही, सरकारची योजना आहे, पण ही योजना बंद कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करणारी माणसं या ठिकाणी तुमच्या समोर येत आहेत. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, हा समजून घेण्याचा विषय आहे. कोणी किती ब्रह्मांड टाकलं तरी आपल्याला कमलाच्या फुलाच्या समोर जर बटन दाबल्याशिवाय हे पैसे मिळणार नाही याची तुम्हाला खात्री आणि भरोसा आहे. मला खात्री आहे या मतदारसंघामध्ये आजपर्यंत एकतर्फी मतदान झालं. मागच्या वेळेस दरेकर साहेब मला 54,000 मतांनी विधानसभेवर पाठवून आल्या. त्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत, ते सगळे माझे बांधव आहेत. त्यांनी मला मागच्या निवडणुकीमध्ये 54,000 मतांनी विधानसभेवर पाठवलं. मी आपल्या आशीर्वादानं नांदेडची निवडणूक लढवली. नांदेडची निवडणूक लढवताना दरेकर साहेब, हा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये मी घडलो, ज्या मतदारसंघामध्ये जन्मलो, ज्या मतदारसंघात मी वाढलो, तो मतदारसंघ नांदेड.